आज या ठिकाणी आदरणीय आमचे सहदेवरावजी दांडगे साहेब हे दारूबंदी निमित्तानं एक गीत सादर करणार आहेत. तर हे गीत आवडल्यास आपण सर्वांनी माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे. आमच्यासोबत आहेत श्यामरावजी सूर्यवंशी, उत्कृष्ट ढोलक वादक आणि उत्कृष्ट संबळ वादक, हे आज साथ संगतला आहे. तर आता आपले सहदेवरावजी दांडगे साहेब हे गीत सादर करत आहेत.
अहो लवकर दारू भेटली नाही, थरथर लागलो कापायला. आणि सोडू असा कसा मी दारूला हो, सोडू असा कसा मी दारूला, सोडू असा कसा मी दारूला हो, सोडू असा कसा मी दारूला, सोडू असा कसा मी दारूला हो, सोडू असा कसा मी दारूला. कष्टाचा ताण येऊ लागला, कर्जाचा भार वाढू लागला, गेली आदत लागून मला, गेली आदत लागून मला, शरीर लागलं मागायला हो, सोडू मी दारूला, शरीर लागलं मागायला हो, असा कसा सोडू मी दारूला. टँगो म्हणजे टॉनिक वाटे, शरीराचे पीठ होतात आटे. टँगो म्हणजे टॉनिक वाटे, शरीराचे पीठ होतात आटे. झोपही शांत येऊन भेटे, हे नाही भेटत श्रीमंताला, कसा कसा सोडू मी दारूला, असा कसा सोडू मी दारूला हो, असा कसा सोडू मी दारूला. रिकामे सल्ले देऊ लागले, सारेच दारू पिऊ लागले. ओ रिकामे सल्ले देऊ लागले, सारेच दारू पिऊ लागले. टेन्शन त्याने जाऊ लागले, टेन्शन त्याने जाऊ लागले, गुपचूप जाती ढोसायला हो, असा कसा सोडू मी दारूला, गुपचूप जाती ढोसायला हो, सोडू असा कसा मी दारूला. सरकारला हो, सरकारला कोणी बोलत नाही, दारू दुकान बंद करत नाही. सरकारला कोणी बोलत नाही, दुकान बंद करत नाही. अरे घर घेण्याचा दारू, कर घेण्याच्या पायी लागले परमिट वाटायला हो, सुरू असा कसा मी दारूला. लागले परमिट वाटायला हो, कसं कसं सोडू मी दारूला. अहो लवकर दारू भेटली नाही, थरथर लागतो कापायला. आणि सोडू असा कसा मी दारूला हो, सोडू असा कसा मी दारूला, सोडू असा कसा मी दारूला, सोडू असा कसा मी दारूला, सोडू असा कसा मी दारूला हो, सोडू असा कसा मी दारूला.